दिवसभरात पडद्यावर आणि पडद्यामागे नेमक्या काय हालचाली झाल्या तेही आपण पाहूया. पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी धनखड राज्यसभेत सभापती स्थानी उपस्थित होते. सदनाची कारवाई वारंवार स्थगित होत असल्यानं धनखड खुर्चीवरून उठले. संध्याकाळी 4 वाजता धनखड पुन्हा सभापती स्थानावर परतले. न्यायमूर्ती वर्मा यांच्यावरील विरोधकांचा महाभियोग प्रस्ताव स्वीकारल्याचं त्यांनी जाहीर केलं. काल सदनाच्या संपूर्ण कालावधीत धनखड आजारी दिसले नाही. काल दिवसभर पंतप्रधानही संसद भवन परिसरात उपस्थित होते. संध्याकाळी पंतप्रधानांसह वरिष्ठ मंत्र्यांची एक बैठक झाली. त्या बैठकीनंतर amit shah, rajnath singh यांची मंत्र्यांसह आणखी एक बैठक झाली. दोन्ही बैठका न्यायमूर्ती वर्मांच्या महाभियोग प्रस्तावाबाबत असल्याची चर्चा झाली. या दोन्ही बैठका धनखड यांच्या संदर्भात होत्या का, असा सवाल आता उपस्थित होतोय.